कधीही आपल्या घरातील भांडणं, ते कुठलेही भांडण असेल, नवरा बायकोचं भांडण असेल, आई मुलांचं भांडण असेल अथवा काही भांडण असेल, ह्या जी गोष्टी आहेत ना, ते कधीही बाहेर कुणालाही सांगायच्या नाहीत. त्याचं कारण काय? लोक आपल्या घरातील भांडणाचा एवढा गैरफायदा घेऊ शकतात ना, हं? जर नवरा बायकोचे भांडण असेल ना आणि त्या बायकोनं जर तिच्या मैत्रिणीला अथवा कुणालाही मित्राला सांगितलं तर त्याचा गैरफायदा घेतला जातो. आपली कमजोरी ओळखून त्याचा गैरफायदा घेतात. हं? अगर नवऱ्यानं जरी त्याच्या मित्राला सांगितलं नवरा बायकोच्या भांडणाबद्दल, माझी बायको अशी करती, तर हा मित्रसुद्धा कधीतरी त्याचा गैरफायदा घेऊ शकतो. मग कुठलंही भांडण असेल, कशाचंही भांडण असेल, आपल्या भांडणामागे तिसरी व्यक्ती घरातील भांडणाचा गैरफायदा घेऊन आपलं खूप नुकसान होऊ शकतं. यासाठी काळजी घ्या. घरातील काही गोष्टी अजिबात बाहेर सांगू नका.